विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहतात Vision math physics channel. या चॅनल अंतर्गत इयत्ता दहावी गणित भाग एक आणि गणित भाग दोन यासाठी आपण भरपूर व्हिडिओ घेतलेले आहेत, बरेचसे लाईव्ह घेतलेले आहेत, त्याचबरोबर काही रेकॉर्डेड व्हिडिओ आपण घेतलेले आहेत, प्रश्नपत्रिकेचे व्हिडिओ आहेत, नमुना प्रश्नपत्रिकेचे व्हिडिओ आहेत, प्रकरण वाईज व्हिडिओ आहेत, एका गुणाचे, दोन गुणाचे, तीन गुणाच्या या प्रश्नांचे व्हिडिओ आपण सेपरेट बनवलेले आहेत. तर आजपासून आपण नियमितपणे लाईव्ह पिरियड जे की परीक्षा, आगामी परीक्षा आपली बोर्ड परिक्षा आहे, त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची उदाहरणे आणि तशा टाईपची जे परीक्षेला येतातच असे अशा सर्व उदाहरणाची आपण संपूर्ण गणिताची तयारी परीक्षेपर्यंत करून घेणार आहोत. आणि म्हणून आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला लाईव्ह व्हिडिओ हा मिस होणार नाही. आणि त्याचबरोबर आपण जे काही घेणार आहोत पाठ्यांश तो आपला जाणार नाही, त्यामुळं आपलं नुकसान होणार नाही. आपण अत्यंत कमी वेळामध्ये आणि अत्यंत चांगल्या प्रकारे दर्जेदार सर्व गणित आपण पुन्हा चर्चे चर्चा करणार आहोत, सोडून घेणार आहोत. आणि म्हणून आपण सर्वांनी आवर्जून या पिरियडला दर दिवशी मी ग्रुपवर लिंक शेअर करणार आहे, त्याप्रमाणे आपण सर्वांनी व्हिडिओला लाईव्ह उपस्थित राहावं आणि सर्व जे काही उदाहरणं आहेत ते आपल्या डोळ्याखालून पुन्हा जातील, त्या त्यानुसार आपण त्याचा सराव करणार आहोत. ओके, चला तर मग आपण स्टार्ट करूया. काही अतिमहत्वाची की उदाहरणं, अशा प्रकारची उदाहरणं हमखास परीक्षेला येतात. तर ते म्हणजे आपण पहिलं प्रकरण जर विचार विचारात घेतलं, दोन चलातील रेषीय समीकरणे, तर यामध्ये तुम्हाला माहित आहे हमखास एक उदाहरण असतंच, ते म्हणजे चलाचं निरसन करून एकसामायिक समीकरणे सोडवणे. तर चलाचं निरसन करायचं म्हणजे आपल्याला ही पद्धत अतिशय सोपी वाटते, परंतु चिन्हामध्ये थोडासा गोंधळ झाला की मात्र आपल्याला उदाहरणं सोडवता येत नाही. आणि म्हणून आपण बारकाईनं या प्रकरणामध्ये एवढंच आपण लक्षात ठेवायचं, निश्चयीकरणाने आपण निश्चय पद्धत जी आहे म्हणजे क्रॅमर्स रूलनं जे काही आपण गणित सोडवतो त्यामध्ये सुद्धा फक्त आणि फक्त चूक होते ते मायनस चिन्हामुळं, मायनस प्लस मायनस मायनस या अशा प्रकारच्या चिन्हामुळं आपलं पूर्ण उदाहरण हे आपल्याला सोडवता येत नाही. बरेच विद्यार्थी सराव करतात परंतु हे थोड्या थोड्या चुका करत असतात. तर ह्या सर्व चुका आपण या संपूर्ण इथून पुढे होणाऱ्या सर्व लाईव्ह मध्ये आपण कमी करण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त आपल्याला गणितात कसे गुण मिळतील याचाच आपण प्रयत्न करणार आहोत. तर सर्वांनी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जे गरजू विद्यार्थी आहेत त्याला चॅनलची लिंक शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे आपली आपला कुठलाही पाठ्यांश जाणार नाही. चला तर मग आपण स्टार्ट करू. हे हे जे उदाहरण आपल्याला डोळ्यासमोर दिसतं, तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस, पाच एक्स वजा वाय बरोबर आहे पाच एक्स वजा वाय बरोबर आहे अठरा. आता हे समीकरण एक दोन चलातील रेषीय समीकरण आपल्याला कोणत्या पद्धतीने सोडायचं आहे? पहिली पद्धत आपण ते पाहूया, निरसन पद्धत. चलाचा लोप करून चला एका चलाला नाहीस करायचं आणि मग ते समीकरण सोडायचं. आता थोडस पुन्हा मी रिवाइज करतो की हे चलाचं निरसन कसं करायचं, कोणत्या चलाचं निरसन करायचं, केव्हा करायचं, त्यामध्ये कोणती क्रिया करायची, हे सगळे मुद्दे आपण व्यवस्थित लक्षात घ्या, काही अडचण येणार नाही. तर आपण काय करतो, कोणत्या चलाची, ज्या चलाचं आपल्याला निरसन करायचं आहे त्या चलाचे सहगुणक शक्यतो आपण लहान असणं आवश्यक आहे. लहान असावेत, त्यानंतर समान असावेत, बरोबर आहे. समान असणं सुद्धा गरजेचं आहे. जर समान नसतील तर त्याला पुढची प्रक्रिया आपल्याला त्याला समान करून घ्यावं लागतं, ठीक आहे. आणि समान करण्यासाठी पुन्हा आपल्याला त्या थ्रोड समीकरणाला एखाद्या अंकाने गुणावं लागतं. त्याच्यानंतर चिन्हाचा प्रश्न आहे, जर सहगुणक समान असतील, ज्या चलाचं आपल्याला निरसन करायचं, समजा आता त्याचे सहगुणक समान आलेले आहेत, त्यावेळेस त्या त्यांचं चिन्ह बघायचं त्या पदांचं, तर त्या पदांचं चिन्ह जर समान असलं, चिन्ह समान असलं, चिन्ह समान म्हणजे त्या दोघांचंही चिन्ह प्लस प्लस असेल किंवा त्या दोघांचंही चिन्ह मायनस मायनस असेल, तर अशा वेळी त्या समीकरणांची वजाबाकी करावी लागते. आणि ज्या चलाचा आपल्याला लोप करायचा ते सहगुणक समान असून त्यांचे चिन्ह विरुद्ध असतील तर त्या दोन समीकरणांची बेरीज करावी लागते, बेरीज. ठीक आहे. तर आता आपल्याला हे प्रत्यक्षात समजेल. ज्याला कोणाला हे प्रकरण समजलं नसेल त्यांनी आपल्या प्लेलिस्टला जर पाहिलं, दोन चलातील रेषीय समीकरण संपूर्ण प्रकरण पाहिलं तर तुम्हाला संपूर्णला संपूर्ण उदाहरणं सोडवता येतील. चला तर मग आता हे समीकरण आपण याप्रमाणे मांडूया. तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर आहे एकोणतीस. समजा याला समीकरण नंबर आपण एक म्हटलं.
त्यानंतर दुसरं समीकरण घेतलं आपण, पाच एक्स वजा वाय बरोबर आहे अठरा. हे झालं समीकरण नंबर दोन. ठीक आहे. आता पहा, यामध्ये आपल्याला लोप करायचा आहे कोणत्या चलाचा, एक तर एक्सचा किंवा वायचा. तर आपण कंपॅरिझन मध्ये बघा एक्सचा लोप करायचा आहे असं ठरवलं तर याचे सहगुणक समान करणं आवश्यक आहे. मग समान तर नाही, त्याचं तीन आहे, याचं पाच आहे. त्याच्या अगोदरची एक स्टेप सांगितली मी की त्याच्यामध्ये कोणाचे सहगुणक लहान आहेत, तर या तीन पाच ऐवजी दोन आणि एक हे सहगुणक लहान आहे. लहान जेवढा आहे तेवढा आपल्या चुका कमी होतात, म्हणून आपण पर्याय या ठिकाणी वायचं निरसन करायचं ठरवायचं आहे. समजा एखाद्यानं एक्सचं निरसन करायचं ठरवलं असतं तर काय झालं असतं, या हे तीन आणि हे पाच आहे तर पूर्ण पाच यानं पूर्ण समीकरणाला गुणावं लागलं असतं. म्हणजे पाच त्रिक पंधरा, हे तर पंधरा झाले आणि तीन न याला गुणायचं, तीन पाच पंधरा, आपला एम साध्य झाला, पंधरा पंधरा झाले असते. या समीकरणाला समीकरण एक ला पाच ने आणि समीकरण दोन ला तीन ने गुणलं गुणावं लागलं असतं आणि गुणल्याच्या नंतर त्यांचे सहगुणक समान झाले असते. मग सहगुणक समान झाल्याच्या नंतर पुढचं काय सांगितले स्टेप तुम्हाला की त्यांचं चिन्ह पहा, चिन्ह समान आहे प्लस प्लस. अशा वेळी त्या समीकरणांची आलेल्या समीकरणांची काय करायची, वजाबाकी करायची आहे. चिन्ह सेम असेल तर वजाबाकी, आणि वजाबाकी केल्याच्या नंतर तुम्हाला माहित आहे चिन्ह बदलून आपण त्यांची काय करत असतो, बेरीजच करत असतो. तर आपण हा पर्याय या ठिकाणी वापरणार नाही, तुम्हाला मी सांगितलं याचे लहान सहगुणक आहेत. सहज आपण फक्त समीकरण दोन ला जर दोन न गुणलं तर हे बघा दोन दोन सारखे आलेले आहेत, आपली एक पायरी वाचते. म्हणून फक्त या ठिकाणी असं लिहूया, समीकरण दोन ला समीकरण दोन ला दोन ने गुणून, मग आता काय होईल पहा, समीकरण दोन ला जर दोन न गुणलं तर पहिलं समीकरण जशाला तसं लिहू आपण, याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल नाही. हे एकोणतीस हे झालं, हे आपलं पहिलं समीकरण होतं. याला एकच समीकरण आपण घेऊया आणि समीकरण दोन ला दोन ने गुणा म्हणजे काय होईल, बेपंच दहा एक्स वजा दोन वाय बरोबर आहे अठरा दोन्ही छत्तीस. ठीक आहे. तर आता पहा, याला दोन न गुणलं, याला दोन न गुणलं, याला दोन न गुणलं, कारण समीकरणामध्ये एका पदाला आपल्याला गुणता येतं थ्रूआउट इकडल्या बाजूला आणि तिकडल्या बाजूला, जेवढे पद आहेत तेवढ्या पदांना गुणावं लागतं. प्रत्येकाला दोन न गुणलं बघा, बे पंचे दहा एक्स पुन्हा दोन वाय बे एक बे आणि बे दोन गुणले अठरा म्हणजे अठरा दोन्ही छत्तीस. आता पहा, हे समीकरण ज्या चलाचा लोप करायचा आहे त्या चलाचे सहगुणक समान झालेले आहेत, राईट. आता सहगुणक समान आहेत परंतु चिन्ह पहा, चिन्ह विरुद्ध आहेत आणि चिन्ह विरुद्ध असल्याच्या नंतर आपल्याला दुसरं काहीही करण्याची गरज नाही. सहज दोन वाय वजा दोन वाय कॅन्सल होतात. म्हणून आता इथं आपण ठरवायचं की हे जे समीकरण नंबर एक आहे आणि हे समीकरण नंबर तीन आहे यांची बेरीज करायची. कारण बेरीज जर करत असलो तर आपण चिन्ह बदलत नाही, वजाबाकी करू लागलो तर चिन्ह बदलतं. म्हणून या ठिकाणी मी स्पेशली पुन्हा लिहितो, समीकरण एक व समीकरण दोन सॉरी समीकरण तीन यांची बेरीज करू. ठीक आहे, यांची बेरीज करून मग आता यांची बेरीज करायची. मग परत मी लिहितो तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस, दहा एक्स वजा दोन वाय बरोबर आहे छत्तीस आणि हे बेरजेचं चिन्ह. वजाबाकी लिहिली असती तर मला या प्रत्येक पदाचं चिन्ह बदलावं लागलं असतं. आपल्याला चिन्ह बदलायची गरज पडणार नाही, कारण हे विरुद्ध आहेत म्हणून सहज करतात, याचं निरसन होतं. आपला उद्देशच आहे त्याचं निरसन करणे, त्याचा लोप करणे. मग हे अधिक दोन वाय वजा दोन वाय कॅन्सल जर झाले तर दहा एक्स आणि तीन एक्स म्हणजे एकूण किती झाले हे तेरा एक्स बरोबर आहे. हे चिन्ह समान आहे, चिन्ह समान बेरीज करा, चिन्ह समान बेरीज करा. नऊ सहा पंधरा, हातचा एक म्हणजे हे झाले तीन आणि तीन सहा, बरोबर आहे. आता तेरा एक्स बरोबर आहे पासष्ट, आपण या ठिकाणी लिहूया तेरा एक्स बरोबर आहे पासष्ट आणि म्हणून एक्स बरोबर आहे पासष्ट भागिले तेरा, गुणिले तेरा इकडे गेल्याने भागिले होतात आणि म्हणून एक्स बरोबर आहे तेरा एक तेरा, तेरा पाच पासष्ट, एक्स ची किंमत काय येते पाच येते. ओके, तर एक्स ची किंमत पाच आहे. ही किंमत कोणत्याही एका समीकरणामध्ये ठेवा, एक दोन तीन, तीन समीकरण आहेत आपल्याकडे. परंतु तुम्हाला माहित आहे तिसरं जे समीकरण आहे ते दुसऱ्यापासून आलेलं आहे, म्हणून निश्चितच दुसऱ्या समीकरणापेक्षा तिसरं समीकरण मोठं आहे. मग आपल्याला जेव्हा किंमत ठेवायची असते तेव्हा मोठं समीकरण घेऊ नका, विनाकारण पुन्हा कॅल्क्युलेशन वाढतं आपलं. म्हणून लहानात लहान कोणतंही समीकरण घ्या, एक दोन तीन पैकी तिसरं समीकरण आपण दुसऱ्यापासून आणल्यामुळं मूळ समीकरण दोन पहा, कारण तीन पेक्षा बेटर कोण आहे दोनच आहे, कारण तीन हे कोणापासून आणलं दोन पासून आणलेलं आहे. म्हणून दोन आणि एक मध्ये पहा कोणतं समीकरण लहान वाटतं, तर तुम्हाला जवळपास हे सारखं आहे. आता काही काही मुलांना हे वजाबाकीचं चिन्ह म्हटल्याच्या नंतर थोडीशी अडचण वाटते, त्यांनी समीकरण एक निवडा आणि ज्यांना चिन्ह व्यवस्थित कळतं त्यांना समीकरण दोन निवडलं तरी चालतं. ठीक आहे, तर आपण हे समीकरण जर निवडलं तर याच्यामध्ये थोडीशी एक्स्ट्रा कॅल्क्युलेशन ला हे करावं लागतं, तरी आपण हे निवडूया. आपण लिहूया समीकरण एक्स बरोबर पाच ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवून हे जे समीकरण तीन होतं ना, हे तीन पुन्हा एक पेक्षा मोठंच आहे, म्हणून आपण त्याचा विचार कधीच करायचा नाही. जे नवीन निर्माण केलेलं समीकरण आहे त्याचा कधीच विचार करायचा नाही. एक समीकरण आहे ती किम-, ते समीकरण लिहितो मी, तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर आहे एकोणतीस. हे तीन ला तीन गुणिले एक्स, एक्स ची किंमत आहे पाच अधिक दोन वाय बरोबर आहे एकोणतीस. हे पहा, हे तीन जशाला तसे, एक्स ची किंमत ही एक्स न लिहिता त्याची किंमत लिहिली पाच. या दोघांच्या मध्ये काही नाही म्हणजे गुणाकाराचे चिन्ह असतं, हे अधिक हे दोन हे वाय बरोबर एकोणतीस. याचा गुणाकार करा, पाच त्रिक पंधरा अधिक दोन वाय बरोबर आहे एकोणतीस. बरेच मुलं हे दोन आधी पाठवतात तिकडं, हे अगोदर याला फ्री करा, हे पंधरा तिकडं पाठवा, दोन वाय बरोबर आहे एकोणतीस वजा पंधरा म्हणजे किती झाले, दोन वाय बरोबर आहे हे किती झाले चौदा. आणि म्हणून दोन वाय बरोबर चौदा, तर दोन वाय बरोबर चौदा तर वाय बरोबर काय होईल चौदा छेद दोन म्हणजे वाय बरोबर सात, बे एक बे बे सती चौदा. मग आता उकल काय आली, उकल काय आली एक्स बरोबर पाच आणि वाय बरोबर सात. म्हणून या ठिकाणी आपल्याला उकल लिहिता येते, उकल लिहिता येते पाच कॉमा सात. तर आजच्या आपल्या व्हिडिओला थोडासा वेळ झाला होता, त्यामुळे आपण आज शॉर्टकट इथपर्यंतच घेत आहोत. उद्यापासून आपण थोडासा जास्त वेळ घेऊन जास्तीत जास्त उदाहरणं प्रत्येक दिवशी कव्हर करणार आहोत. ज्यांना कुणाला माहिती नसेल त्यांना माहिती द्या आणि लिंक शेअर करा, म्हणजे आपल्याला सर्वांना या व्हिडिओला उपस्थित राहता येतं आणि लाईव्हची मजा घेता येते. आणि हे आपल्याला टीचिंग सारखंच असल्यामुळं आपल्याला प्रत्येक प्रकरणाबद्दलची आपली चर्चा होईल, महत्वाचे महत्वाचे आपल्या उदाहरणं हे सगळे डोळ्याखालून जातील आणि आपल्याला परीक्षेबद्दलचा आत्मविश्वास शंभर टक्के वाढेल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर आपण उद्या भेटूया. धन्यवाद.